हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, तुमचा दाजी शॉक झाला राव तुमच्या पूनम ताईला बघून. का म्हणून?
ड्रेस ड्रेस गा बघून
हा चांगला दिसतोय का?
एकदम भारी, मस्त दिसतोय, मस्त.
हा हा तर नवऱ्याला धक्का बसला की खरं ही बायकोच आहे का म्हणून असं करून बघते ते.
आपलीच बायको आहे का हे जसा बसला ना.
हा हा चहा प्यायचा का?
चहा पिलो मी,
दुधाचा केलाय ना,
द्या मग पिऊ चहा, त्याला काय.
चला मग. तर
पण मी मम्मी पुरताच केलता.
मम्मी देईल तिच्या पुर तिच्यातला. तर दाजी गेलं होतं कुठं तरी.
थांब, पाणी पिऊन येऊन दे मग चहा देऊ.
तर भाऊ बहिणीनो चला गुड मॉर्निंग. तर आज घातलाय मी ड्रेस, दाखवते तुम्हाला. <laughs> सदराच घातला होता मी, काय म्हणते तसला का आपलं शर्ट पॅन्ट घातली होती, पण परत मी काढलं, मला पटलं नाही म्हणून, आणि ही घातलंय आंगड. तर दाखवते मी कसं दिसतंय सांगा. हे का आहे का पॅन्ट तीच ठेवली, त्याच्यावली नाही घातली, पण ही घातलंय मी आंगड.
हम्म.
चांगलं दिसतंय का का उगाच दिसतंय आपलं?
एकदम नाही मग चांगलं दिसतंय भारी.
गडीभरानं काढून देईन मग डागला होऊन.
हम्म.
तर तब्येत नाही माझी व्यवस्थित, खरं सांगाय झालं तर. चष्मा फेसमा त्यासाठी घातलाय, नंबरचा आहे पण घालीत नाही मी. काय सांगायचंय भाऊ बहिणी. बरं आणा फ फुलपत्र आणा.
चहा गार झाला.
चहा प्यायला या सगळ्या भावा बहिणींनी. हा चहा पिती जरा. ही पियासाठी ड्रेस आणलेला इथं ना, पण मी घातलाय आता. मला नाही जुळत भावा बहिणींनो असले कपडे, मी नाही आता घालत. मी पहिली घालायची पण आता नाही घालत असे कपडे. सांडल खाली.
हम्म. किती किती
प्या चहा. तर सगळ्यांनी चहा प्यायला या भावा बहिणींनो. चहा पिती. काय झालं कुपनाचं आणलं का?
आणलं की मग
तर दाजी गेल तर कुपान आणायला.
आजच्या दिवसच होतं कुपन, मग दोन तीन दिवस झालं चाललंय कुपन.
आजच्या दिवसच होत असं होय.
हम्म. बरं झालं हे.
चहा प्यायला या सगळ्या भावा बहिणींनी. आता दाजीला कामावर जायचंय ना, कामावर जायची तयारी चालली दाजीची. काल आलत घेऊन टांगडे या
उद्या काय घेऊन येतो?
दाजी. उद्या वय
हम्म?
उद्या टांगड्या आणा,
बर.
पुरल्याच नाही ताव. काय व्हायचं दोन दोन टांगडे.
अरे तेरा तारीख आहे का?
हा तेरा दोन दिवसांनी होईल दाजीचा पगार. होय,
हम्म हा.
आख्या पगाराची मालकीन मीच हाया. नावाला मालकीन. होय
नावाला काय आहे?
मग
नाही खर्चित नाही, तसं काय नाही.
घर परपंच चालवायला सोपं लागत नाही.
हम्म.
आता कालच बघितलं ना, काल किती पैसे दिले मी तुम्हाला? हा?
मस्त आहे ते.
तरी अंदाज
अरे हेच शेवटचा निलाव आहे.
आहे ना.
मग काय सोमवारचा पुढच्या ह्याच्यावर पंधरा तारीख मंगळवार निलाव आहे ना, डायरेक्ट सोळा तारखेला निलाव आहे.
मग पगार कवा होईल?
उद्याच.
आम्ही वाट बघत असतोय बाया पगारीची भावा बहिणी.
याच्या सहा निलाव पडले, सात नाही निलाव पडले, सात.
कांद्याचं निलाव म्हणतात आहे.
कमी पगार होईल ना, एक निलाव नव्हतोच म्हणायचं, पाचच निलाव.
मग काय तर कमी म्हणल्यावर इकडं मला कसं काय झालं. <laughs>
मग आता काय करता, सुट्ट्या बी घ्यावं लागतात काय वेळेस अडचणीला.
मला कसं काय झालं, कमी म्हणल्यावर इकडं मला कसं तरी झालं.
सगळंच आपल्या हातात आहे का? काय कामानिमित्त सुट्टी तर टाकावंच लागते ना. आता तुम्हाला माहिती आहे, त्या दिवशी बघितलं तुम्ही, बिगर कामाचा आपला अख्खा दिवस तालुक्यात गेलाय ना, सुट्टी पडलीच ना कामाची.
दवाखान्यात जावं लागल मला.
तर जाऊ बुधवारी.
बायको वाळून वाळून गेली तरी तुम्हाला काय फरक पडत आहे? काय दिसतंय का नाही?
नाही नाही, आता तुला कमी पगार वाटायला लागला, मग हाण का सुट्टी मग.
पगाराचं नाही म्हणत मी, बायको वाळून वाळून गेली तरी तुम्हाला काय फरक पडाना म्हणलं.
मग हा मग चल दवाखान्यात, मी म्हणतो पडून ते पडले तर सुट्टी, मग काय त्याला काय, मी कुठं नाही म्हणतो, लगेच जाऊ दवाखान्यात आपण.
एक कापली तर दोन वया जुगी होती का नव्हती?
हम्म.
हा
त्याला काय नाही झाले, मग आता जायचंच म्हणलं मग.
मी गेली असती मग गाडी ही माझ्यापाशीच आहे. पण काय सांगता भाऊ बहिणीनं, अयो जात नाही मी कुठे इचरा दाजीला तुमच्या. दिवसभर मला सहा रात्री बाहेर राहते म्हणत होती, पूनम तुला एक इचरू का? तर म्हणलं इचर. तर मला म्हणली तू दिवसभर एकटी असते, तुला करमत का ग?
हम्म.
ती मला इचरत होती.
हम्म.
तर मी काय म्हणलं तिला की बायडा त्या नो टेन्शन, मला एकटं राहायची सवय आहे.
मग काय, त्याला काय सवय लागल्या माणसाला.
करमायला काय झाला, आता मी दिवसभर एकटी असते, मला काय नाही वाटत, कारण की आपल्याला एकटं राहायची सवय आहे. माणसात भीडमध्ये राहण्यापेक्षा कधी पण एकटं राहावं माणसाने.
हे यार ती जाऊ गावात, ते आयुष्यमान कार्ड काहीतरी हाय गावात नऊ ते बारा का हा?
काय आलं की आलं की आयुष्यमान कार्ड आपलं.
आलं कोण दिलं?
मग ती पाच लाखाचंच ना आणलं की त्या हिने काय म्हणतात दाखवते तुम्हाला धराई.
हा जॉब कार्ड बी राहिले काढायचं. जॉब कार्डाला मी तिकडेच गुतलो होतो ना कामात.
जाऊन या तसं तुम्हाला जायचं असेल तर, पण दाखवते कार्ड. आणि काय होती कार्ड काढून बी नाही लागणार नका.
खरं म्हणा ते आयुष्यमान कार्ड काढून आहे ना काहीच ना लाभ नफा नाही, काही नाही त्याचा, काही उपयोग नाही होत,
आईच्या आईला दवाखान्यात नेलती, ती कार्ड होत तरी काय दिला का त्याचा लाभ? हा पैसे परी पैसे घेतलं भावा बहिणीनं, पैसे घेतलं दवाखान्याला किती मरणाचं, पन्नास हजार रुपये तर स्टार्टला भरायला लावलं होतं आईच्या ऑपरेशनाच्या टायमाला.
काहीच नाही लाभ दिला. आणि काय मग करा
आणि हे आयुष्यमान कार्ड आणि ज्योतिबा फुले योजनेत बसावलं होतं ती ऑपरेशनचं. आणि काय उलट आहे ना ऑपरेशन करून तुम्हाला सांगते उलट सत्यानाश होऊन बसला. आता काय माणसाची म्हण आहे की गे झालेल्या गोष्टी माणसाने काढून दुःखी नाही व्हावं, पण आता पचतावा तर झालेला आहे तो कसा काय म्हणतात का नाही, ऑपरेशन नाही केलं तरी ह्या गोष्टी होणार होत्या ना ऑपरेशन झालं तरी, कारण की त्याला ही आता बोलाय नाही माझ्यापाशी काय नको, ती काढायलाच नको असं वाटतं.
त्या कार्डाचा काहीच उपयोग नाही खरं सांगायची परिस्थिती.
कार्ड असून सुद्धा सवलत दिली नाही म्हण पैशा पाण्याची, गरीब लोकांनी कुठनं पैसा गोळा करायचा.
दोघांचं बी दिलंय ते जॉब कार्ड काढायचं, जॉब कार्ड
त्या शिवण्याचं नाव तेवढं त्या ह्याला द्या कुपनाला.
ते माग हा ऑनलाईन करायचंय पण ते
किती दिवस झालं ती पोरगी आहे ना दहा अकरा वर बारा दहा अकरा वर्षाची झाली, पण अजून कुपनात बापाने नाव दिलं नाही.
ही हो का, ही आयुष्यमान कार्ड नावाला आहे नुसतं नावाला, पैसा आपणच भरायचा.
आणि दवाखान्यात गेलं म्हणजे म्हणतात ना आमच्या दवाखान्यात हे चालत नाही.
हा हा
मग आता कोणत्या दवाखान्यात? सरकारी दवाखान्यात चालतंय का?
मोदी सरकारच्या दवाखान्यात न्यायचं सत्य आहे.
सत्य काय?
<laughs> सत्य आहे. मोदी सरकारला सांगा काढायला दवाखाना.
आणि सरकारी दवाखान्यात स- ही देत नाही, सुविधा देत नाही ना, पाहिजे ते सुविधा नसतात तिथे. मोठ्या मोठ्या ऑपरेशन समजा थोडक्यात.
काय आता हो का भावा बहिणीनं, माझ्या तर आहे ना तिन्ही डिलेवाऱ्या सरकारी दवाखान्यात झाल्या.
होय.
काय अवस्था झाली माझ्या माझ्या जीवाला माहितीये.
आता नाही, सासूबाईचं अं, मेंदूचं गाठ काढले, डोक्यात डोक्यातली गाठ, ती ऑपरेशन कुठं म, सरकारी दवाखान्यात होत नाही ना. मग आता तुम्ही सांगा, जर आता अशा टायमिंगला जर खाजगी दवाखान्यात जावं लागतं ना, मग काय उपयोग आहे या कार्डाचा? मग काय नुसतं घरात जाणून पुजून ठेवायचं का त्याला?
हळदी कुकू लावायचं रोज.
हा, नाही नाही उपयोग त्याचा.
आम्ही तर आहे ना आतापर्यंत जेवढं बी काय म्हणतात, आता तुमच्या दाजीचं हे झालं होतं, त्या बजाज फायनान्सचं लोन काढून उपचार केल्यात आहे. काय सांगायचं तुम्हाला, ना अजून पैसे फिरतोय आम्ही.
उपचार घेतला काय?
हा
सरकारी दवाखान्यात मी तासभर बसलो होतो तरी काय उपचार नाही म्हणलं तुम्हाला.
थर थर दाजी कापतोय तरी बघत नाही द्यावं, सरकारी दवाखान्यात ध्यान देत नाही ते.
न- नाही तुम्हाला नगरला हॉस्पिटलला जावं लागेल म्हणले, इथं होणार नाही, सिव्हिलला नगरला. मग तुम्ही सांगा, तासभर इथं बसवलं, मला एक इंजेक्शन दिलं, बाकीचं काय नाही. हा, मग तुम्ही सांगा तासभर इथं बसून मग ॲम्ब्युलन्स घेऊन कवा जाणार नगरला? हम्म? नाही ते बुवा अर्धा एक तासभर तिथून पुढं दोन तास ही फाटलेलं तुटलेलं असं तिथून पुढं परत ती प्रोसेस तिथं कवा राबते कधी नाही. म्हणजे तासभराने का अर्धा तासाने का कसं ही नाही. मग दोन ते तीन तास तर मी म्हणतो ह्याच्यातच जाणार, तोपर्यंत जीवाचे हाल काय.
तवर माणूस वर तोंड करून जात या त्यांची ऍक्शन घेऊस तर
हा, बरं खाजगी दवाखान्यात गेलो तर एका पंधरा दहाच मिनिटात त्यांनी लगेच ऑपरेशन सुरू केलं, दहाच मिनिटात.
त्यांना पैसे द्यायच्यात ना, त्याच्यामुळं हे तर फुकाट आहे म्हणून बघत नाही ते.
हा, मग हे असे फुकट काही उपयोगीच नाही,
नावाला आहेत नुसतं. अव गोरगरिबांना तर लय गरज आहे त्या सरकारी दवाखान्याची ह्याची, पण बघत नाही ती, ध्यान देत नाही ती. काय सांगायचंय, उगा माणूस ह्याचं त्याचं कर्ज काढून दवाखान्यात जात नाही खाजगी दवाखान्यात. हम्म मला म्हणायचंय सरकारी सुविधा सगळ्या गोरगरिबांना दिले पाहिजेत व्यवस्थित. आता भावा बहिणीनं आमच्या नावावर काय सुद्धा नाही, आमच्या नाव आम्ही भगवे केशरी कुपान आहे आम्हाला.
काय नाही आपलं नाव म्हणून ती जॉब कार्ड
आणि उगा ते नावाला म्हणतात आरक्षण आरक्षण, एवढं आरक्षण तेवढं आरक्षण, गोरगरिबांना दा दान अनुदान. अव नावाला आहे दान अनुदान, आम्हाला काहीच नाही. तुम्हाला खरं सांगायची परिस्थिती म्हणजे कुपन आम्हाला आता एवढ्या पाच सहा महिन्यात कुपन म्हणजे वर्ष झालं का भेटतंय आपल्याला कुपन?
नाही,
वर्ष वर्ष दोन वर्ष झालं असेल. तर त्याच्या आधी तर आम्हाला कुपन बी नव्हतं, आणि कुपन हाय तर ती दारिद्र्य देशाचं नाही, पाच अन सहा रुपयावालं कुपन आहे बघा. आणि ज्याला शेतकरी येतं, ज्याच्या नावावर शेती आहे, जमीन आहे, त्यांना दलिंद्र देशाचं कुपन आहे.
पिवळं कुपान आहे तुम्हाला, केसरी कुपान आहे आम्हाला.
कशी झक मारायची नाही, तोंडात हाणून घ्यावं. आणि सरकारी सुविधा काय भेटते ते उगाच नावाला,
आणि नाही नाही सरकारी सुविधा एक हप्ता ती बी काढून घेतलेला आहे घरकुलाचा पाहिला, आणि अजून तर हप्ता नाही काहीच नाही.
नावाला. आता ज्याला हा आता राहिली गोष्ट तर म्हणतात की घरकुल घरकुल घरकुल.
काय पदरचा लाखाची झालं
आता आम्हाला ज्याला जागा नाही त्यांनी कुठं बांधावी ती घर, डोक्यावर बांधावी ती का? सरकारने दक्षता घ्यावी ना. उगा गरीब माणसं बोलत नाही ती काय म्हणून तुम्हाला सांगती सरकार ही करायला लागलं. आम्हाला जागाच नाही भावा बहिणीनं, गुंट नव एवढा एवढा तुकडा सुद्धा नाही, तर आम्ही घर कुठं बांधायची?
आहे या आहे या जागेवर आपण ज्या ज्या ठिकाणी राहतोय ना त्या ठिकाणी पाच ते सहा घरकुल आहेत इथं त्या ठिकाणी.
हा,
मग तुम्ही सांगा
ज्यांना जागा नाही त्यांनी घर कुठं बांधायची?
घरकुलं पहिली बसलेली आहेत या, मग आत या ठिकाणी द्यायला काय अडचणी? पहिली घरकुलं झाल्यात म्हणल्यावर
सरकारने ते आपल्या जमिनीतला तुकडा द्यावा ना, मग गोरगरिबांना वाटावं.
नाही नाही ते नाही मला म्हणायचं. आता मला काय म्हणायचं, ही काय सरकारी घरकुलं उठवणार आहेत का? नाहीच ना. मग बाबा आता आपण बी ही घर बांधलेलं, आता तुम्हाला तुम्ही हे घराचं काम तुम्हाला माहिती कसं कसं केलं आणि काय काय केलेलं हे तुम्हाला पहिल्यापासून माहिती, थांबून थांबून केलेलं.
थांबून थांबून केलंय आम्ही, ही करून करून काय म्हणतात, एकट्या घास नाही कुठल्या गोष्टीचा. आम्ही कसं कसं केलंय आमच्या जीवाला माहिती, आम्ही अजून पैसे फिरतोय त्या घराचं. आणि लोकांना वाटतं एका दिवसातच झाला काय मिळेल, आणि ती बी आमच्या नावावर नाही. कशी झक मारायची?
आम्ही नाही विचार केला याचा.
बर ती नाव नका का नसा ना. मी तर म्हणते आता आपण ही देवाने आपल्याला मातीचं शरीर घडवलं, ही आपलं नाही, ही कवा मातीचं मोल होईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही नाही विचार करत राहायला निवारा झाला म्हणजे बाद झालं. पण मला वा म्हणायचंय की सरकारने खरं म्हणलं तर गोरगरिबांची दक्षता घ्यावी. अशी कितीतरी लोक आहेत की ज्यांना काहीच नाही, त्यांचं काय? हा उगा ही आता ती बजाज फायनान्स कुठं काय ही निघालंय म्हणून लोक कष्ट करू करू त्याच्यावर पैसे उचलते ती, स्वतःच काय काय करून घेते ती होय सुविधा, आणि याजाचं व्याज भरत बसते ती.
मग काय सुविधा करून
या अवघड आहे का नाही? तर जाऊन द्या, मी तुम्हाला सविस्तर बोलीन ह्या गोष्टीवर आता.
काय नाही नाही तुम्हाला खोटं नाही सांगत, घरकुलं ज्यांना मिळालेले आहेत ना त्यांना हप्ता काढायचा म्हणलं तरी पैसे द्यावं लागत.
हो, सरकारीच घरकुल आलेलं त्याचा हप्ता काढायचं म्हणलं तर ही आदली मधली चमची आहेत ना, ह्यांना पैसे द्यावं लागतात तेव्हा ते हप्ता निघतात.
पैसे द्यावा लागत त्यांना त्याशिवाय.
मग हा सांगा तुम्ही करायचं तर काय करायचं? म्हणजे सगळ्या रिश्वतखोर आहे का नाही जमाना? हा
आणि मग आम्हाला हप्ता मिळाला होता, पहिला हप्ता आला होता ना घरकुला, ते सगळं म्हणतात भरा परत माघारी पैसे.
आम्ही भरणारच नाही भाऊ बहिणींनो. आता तुम्हाला सांगते, आम्हाला घरकुल आलेलं तर घरकुलाचा पहिला दोन हजार सोळा शिवण्याचा जन्म झाला त्या टायमाला आलं होतं नाव, आणि दोन हजार सतरा मध्ये घरकुलाचा पहिला हप्ता भेटलाय.
सतरा मध्ये दोन हजार सतरा मध्ये घरकुल आलं होतं. हम्म.
तर आम्ही एक पहिला हप्ता काढलाय ते घरकुलाचा, तर त्याच्यावर दोन तीन हप्ता तर आम्हाला तीन हप्ता का काय असतात ना, दोन हप्ता तर दिलं बी नाही तर. आणि पहिलं तीस हजार काढलेलं म्हणतात भरा. वारवा सरकार चांगलं आहे सरकार, गरीबाला धुवून खाणार सरकार.
दोन हजार पंचवीस चालू आहे.
हा तवर ह्यांची वाट बघत आहे ना आपण हलवनवास काढत राहायचं.
दोन हजार सतरा मध्ये दोन हजार आता पंचवीस संपत आला, नववा महिना चालू आहे, तीन महिने राहिले म्हणजे किती वर्ष झाले? सात
आव मग आता मला सांगा, सरकार दुसरा हप्ता देईना,
तीन तीन पाच आठ वर्ष झाले. आठ
सरकाराचा दुसरा, आणि दक्षता कुणी घेत नाही, दक्षता कुणी घेत नाही, गोरगरिबाची दक्षता कुणी घेत नाही भाऊ बहिणींनो.
कोण नाही घेत.
स्वतःसाठी आवाज उठ उठवावा लागतोय तवा आहे ना माणसाला कुठल्या बी गोष्टी.
तेव्हा जमते सगळ्या गोष्टी.
आणि गप आपण जर म्हणलं का नाही जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या, कोणी काय घेत नाही, दक्षता कुणी घेत नाही. ही बोलबाला फक्त ह्याच्यावर चालू आहे सगळा, पैशावर खेळ. आता ह्याच्या आधी आम्ही हालत हालतच दिवस काढत होतो ना, उगा आहे ना स्व कर्ज काढून ह्याच या काय म्हणतात ह्याच त्याच घराला असं कुठं कमी पडेल तिथं पैसे काढून आम्ही घराचं काम कसं कसं पूर्ण केलंय आमच्या जीवाला माहिती. लोकांना फक्त दिसतंय झालेलं, त्याला बी आडव्याना द्या पाचशे आणि तीस हजार भरा, घ्या वाजवून. न्या आम्हाला माझ्या नाव आहे, न्या मला जेलमध्ये ठेवा. होय
मग काय
माझ्या नाव आहे घर, बघन मी काय करायचं ते. मी तीस हजार भरत नाही, उलट मला ती दोन हप्ता द्यायचं.
अवा ते नाही नाही ते द्यायला पाहिजे सरकारने, मला हे म्हणायचं.
अहो सरकार काय, सरकार राहिलं तिकडं, इथं मधी मधलं सरकार आहे की त्याचं काय
हम्म. यांच्या काय हातात येतात? ते मग हे म्हणतात आमच्या हातात नाही, मग कोणाच्या हातात आहे?
त्यांच्या काय हातात आहे? अहो हित ह्यांनी कागद पाठवली तर वरण येईल ना.
काय सगळे अवघड गमती काय.
लय अवघड आहे, म्हणजे लय अवघड आहे.